चला, दिवाळीतला आज आपण दुसरा प्रकार बघतोय, तो म्हणजे चकली. मी भाजणीची पण चकली तुम्हाला दाखवणार आहे, पण ही आपण कोणत्याही भाजणीशिवाय ही चकली बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला म्हणजे कळेल. एकदम खमंगन खुसखुशीत ही चकली होते. एक वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि पाव वाटी इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर दुसरं साहित्य काय काय घेतले ते सांगते मी. मी तर लाल तिखट घेतलेलं आहे, एक चमचा तीळ घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, ओवा हा चोळून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा धनेपूड घेतलेली आहे. तर मैदा आधी सर्वप्रथम आपल्याला चाळून घ्यायचा आहे. स्वच्छ चाळून घेतल्यानंतर या आता आपण कुकरमध्ये याला एक वाफ देऊन घेणार आहे, दोन शिट्ट्या देऊन, कारण की याने खुसखुशीतपणा भरपूर असा चकलीला येतो, त्यामुळे इथे मी थोडीशी वाफ देऊन घेणार आहे मैद्याला. तर अशी एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याला एक अशी गाठ मारून घ्यायची. तुम्ही हवा असेल तर इथे लब्बरसुद्धा लावून ही अशा प्रकारे गाठ देऊन घेऊ शकता. तर सर्वप्रथम आधी कुकरमध्ये एक ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे, त्यानंतर प्लेट टाकून त्यावर डबा ठेवलेला आहे आणि आता हा डबासुद्धा आपल्याला कवर करून ठेवायचा आहे, म्हणजे आतल्या आत आपला मैदा वाफेल चांगला. तर आता मी कुकरलाही शिट्टी लावून घेतलेली आहे आणि आता आपण एक ते दोन शिट्ट्या घेणार आहे, मैद्याला चांगल्या वाफा देऊन घेणार आहे. तर इथे फुटाण्याची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे चांगली, खरपूस अशी फुटाण्याची डाळ ही भाजून घ्यायची आहे आणि भाजल्यानंतर ही आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक मैद्यासारखीच ही फुटाण्याची डाळ आपल्याला मिक्सरला सुद्धा बारीक करून घ्यायची आहे. आता इकडे माझा मैदासुद्धा चांगला असा वाफलेला आहे. तर एक ते दोन शिट्ट्या मी ते काढून घेतलेले आहेत. तोपर्यंत ही फुटाण्याची डाळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, एकदम छान अशी मैद्यासारखीच बारीक करून घेतलेली आहे. तोपर्यंत इथे मैदासुद्धा चांगला वाफलेला आहे, पाहू शकताय घट्टसर असा गोळा झालेला आहे. ह्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. हवा असेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, पण इथं मिक्सरला फि फिरवण्याची काही गरज नाही. ह्या हाताने सुद्धा अशा गाठी व्यवस्थित गरम गरम आहेत तर का फुटतात. तर त्या सगळ्या फोडून घेऊन मी इथे फुटाण्याच्या डाळीचं जे आपण पीठ करून घेतलं होतं ते सुद्धा चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आपण मसाले घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. ते टाकल्यानंतर आता चांगले एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आणि आपलं जे नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आहे त्यानंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे पीठ सगळं. एक अर्धा ते पाऊण ग्लासमध्ये हे पीठ आपलं चांगलं मळून होईल. छान असं मळून घ्यायचं आहे पीठ हे सगळं. आता वजनी प्रमाणात तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये ह्या मैद्याची जर चकली करणार असाल तर यामध्ये तुम्ही एक किलो मैदा घेऊ शकता आणि अडीचशे ग्रॅम ही फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे.
ही मला माझ्या आईने ही चकली शिकवलेली आहे. तिची चकली कधीसुद्धा बिघडत नाही. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. भाजणी वगैरे नसेल तर तुम्ही नक्की या प्रकारे बनवू शकता. तर दहा ते पंधरा मिनटं हे पीठ मी चांगलं मुरत ठेवलं होतं. त्यानंतर आता आपण चकली करून घेणार आहे. पण त्याआधी साच्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्या साच्याला अजिबात कडेने चिटकत नाही. तर आता पीठ आणखीन थोडे पाच मिनटं असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं एक जीव होईल. तर आता चांगले हे दोन बॅचमध्ये मी चकल्या करून घेणार आहे, कारण की साचा माझा फार मोठा आहे, त्यामुळे या साच्यामध्ये दोन बॅचेस होतील. इथे दोनच गोळे झालेले आहेत. तर अशा प्रकारे आता आपण चकली पाडून घेणार आहे. एकदम अर्धा ते पाऊण तासामध्ये या मैद्याच्या चकल्या खमंग आणि खुसखुशीतपणा भरपूर येतो या चकलीला मैद्याची असल्यामुळे. तुम्ही या नक्की या दिवाळीला नक्की ट्राय करून बघू शकता. भाजणी वगैरे करण्याचं टाईम वगैरे नसतो काही महिलांच्याकडे, सर्व्हिसला वगैरे जातात, त्यांनी या चकल्या आरामशीर ह्या करू शकतात. अजिबात ही चकली बिघडत नाही, परफेक्ट अशी ही मैद्याची चकली होते. तर आता आपण कढईमध्ये तेल तापलं की नाही ते पाहायचं आहे. तर आपलं तेल परफेक्ट हे तापलेलं आहे. तर आता आपण चकल्या चांगल्या तळून घेणार आहे. चकली तळताना the gas थोडासा मंद ठेवायचा आहे. आता तेल चांगलं मी हे तापवून घेतलेलं आहे. परत चकल्या सोडले की गॅस थोडासा मंद करणार आहे, कारण की चकली ही मंद गॅसवर तळायची, म्हणजे एकदम तिला खरपूसपणा येतो आणि चांगली ही चकली तळली जाते. यासाठी गॅस थोडासा आपण परत बारीक करणार आहे. तर एकसारख्या अशा चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि कधीही चकलीला तेल घालताना थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये घालायचं. कढईमध्ये तीन ते चार चकल्या बसतील इतकंच आपल्याला हे कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि चकल्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. आता जास्त किलोच्या दोन किलोच्या तुम्ही करणार असाल तर तेव्हा तेलाची क्वांटिटी जास्त ठेवू शकता आणि चकल्या तळू शकता. पण थोड्या वगैरे करणार असाल तर तेलाची क्वांटिटी थोडीशी कढईमध्ये कमी ठेवायची आणि चार ते पाच आपल्या चकल्या बसतील इतक्या चकल्याच आपल्याला इथे तेल घालायचं, म्हणजे आपलं तेलसुद्धा जास्त वेस्ट होणार नाही. जरी राहिलं तर तुम्ही या चकलीच्या तेलाचा चिवडा बनवू शकता, तो सुद्धा खूप छान असा चिवडा होतो. तर इथे बघू शकता आपल्या चकलीला चांगला असा कलर वगैरे आलेला आहे. तर अशा प्रकारे सगळ्या आपल्याला चकल्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि गॅस आता मी इथं मीडियमपेक्षा सुद्धा कमी ठेवलेला आहे, कारण की चकली आपली आतपर्यंत अशी क्रिस्पी झाली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर असा चकलीला कलर आला की आपल्याला चकल्या ह्या काढून घ्यायच्या आहेत, कारण की या मैद्याच्या आहेत. जशी आपली शंकरपाळी होती तसाच ह्याला कलर थोडासा तसा येतो, त्यामुळे इथे जास्त कलर येणार नाही चकलीला. जसा आपल्या भाजणीची चकली वगैरे करतो तसा जास्त कलर येत नाही आपल्या या चकलीला. जशी शंकरपाळी असतं तशामध्ये हा जास्त कलर येतो. इथे हळदीचं प्रमाणसुद्धा मी थोडंसं कमी ठेवलेलं आहे. ही मैद्याची चकली आहे त्यामुळे हळदीचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमी ठेवायचं. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळ्या ह्या चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत.
तर इथे पाहू शकताय चकल्या आपल्या किती छान अशा झालेल्या आहेत. एकसारख्या अशा कलर वगैरे भरपूर खूप छान आलेला आहे आणि एकदम अशा क्रिस्पी चकल्या झालेल्या आहेत. तर या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. उद्या भेटूया भाजणीची चकली कशी बनवायची त्यामध्ये. धन्यवाद.